सोळा ते अठरा जून या दरम्यान हडपसर येथे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त ब्रह्मकुमारीच्या सातववाडी प्रमुख सेवा केंद्र आणि उपकेंद्राच्या वतीनं स्वास्थ्य योग शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी ब्रह्मकुमारी परिवारातील वरिष्ठ प्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ राष्ट्रीय समुपदेशक डॉक्टर प्रेम मसंद हे खास माउंट अबू राजस्थान इथून येणार आहेत. संपूर्ण विश्वामध्ये साजऱ्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त ब्रह्मकुमारीच्या सातववाडी प्रमुख सेवा केंद्र आणि उपकेंद्राच्या वतीनं सोळा जून ते अठरा जून दरम्यान हडपसर येथे स्वास्थ्य योग शिबिर आयोजित करण्यात आलंय. शिबिरासाठी ब्रह्मकुमारी परिवारातील वरिष्ठ असलेले प्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ, रेडिएशन ऑन्कोलॉजिस्ट आणि राष्ट्रीय समुपदेशक डॉक्टर प्रेम मसंद हे खास माउंट अबू राजस्थान इथून शिबिरासाठी येणार आहेत. या शिबिरामध्ये डॉक्टर प्रेम मसंद हे आपल्या जीवनामध्ये योगाचे असलेले उच्च स्थान, त्याचे महत्त्व, योगासनाच्या विविध पद्धतींचं मार्गदर्शन करणार आहेत. संयम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, योगासनाच्या पद्धती, त्याचबरोबर ध्यानधारणा करणं किती आवश्यक आहे, तसेच हसत खेळत योगाबरोबर संतुलित भोजन, व्यायाम, तणावमुक्त जीवन, सकारात्मक चिंतन याविषयी बहुमोल मार्गदर्शन या शिबिरामध्ये करण्यात येणार आहे. या तीन दिवसीय शिबिरासाठी निशुल्क प्रवेश आहे. हे शिबिर भोसले गार्डन, भोसले नगर, हडपसर येथे सकाळी साडेसहा ते आठ या वेळेमध्ये होणार आहे. तरी हडपसर परिसरातील कुटुंबांनी या संधीचा लाभ घ्यावा अशी माहिती ब्रह्मकुमारी सातववाडी मुख्य केंद्राच्या संचालिका राजयोगिनी सीमा यांनी दिली आहे.
ब्रह्माकुमारीजमध्ये हे थेऊरमध्ये एक सेंटर आत्ता सुरू झालं आहे आणि शिवने तिथे एक आपली एक ब्रांच सुरू झालेली आहे. म्हणजे ति तिथलं पण जे काही डिरेक्शन मॅनेजमेंट आहे ते इथून चालतं. आणि तितकीच अजून एक चांगली गोष्ट की ज्यांना जे घरी राहतात, कारण आम्ही म्हणतो की हा संन्यास मार्ग नाही आहे, निवृत्ती मार्ग नाही आहे, तर घरामध्ये राहून या सगळ्या गोष्टी करायच्या आणि आपल्याला घराला स्वर्ग बनवायचं आहे. कारण या विद्यालयाचं लक्ष्यच हे आहे की मनुष्यापासून देवता बनवणं किंवा बनणं किंवा या विश्वाला स्वर्ग बनवणं, आणि विश्वाला स्वर्ग बनवण्यासाठी किंवा मनुष्याला देवता बनण्यासाठी.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.